मित्रांनो, आज प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळाली. मथुर सगळ्यांचा लाडका आणि घोटचा सर्जा, ज्या बैलाला आत्ता भरपूर चर्चेत आहे आणि ही प्रेक्षकांच्या मनातली जोड आहे. आज बघूया राहुल भाई काय म्हणतात, काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. आज राहुल भाई भरपूर दिवसातनं कोरेगावच्या मैदानात बाईट घेतलेली, आज दिसले आणि आज भाई सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या मनातली जोडी आज पाहिली. भरपूर जणांची इच्छा होती की गुरु आणि शिष्याची जोडी पळावी. आज जशी प्रेक्षकांची इच्छा होती तशी जोडी पळाली.
आनंदाचा क्षण आहे आणि खूप चांगलं वाटतं का जो पळणारा नंदी आहे, आज प्रत्येक नंदीला ओव्हरटेक करून तो पळणारा नंदी आहे ना, त्याच नंदीमध्ये मला पळायला भेटतं. अभिमानाची गोष्ट आहे ना, आनंदाची गोष्ट आहे.
भाई, आता एवढी ही गर्दी, कायम गर्दी जमती, प्रेम कमावले भरपूर. तुम्ही या क्षेत्रात आला, पण या क्षेत्रात भरपूर लोक येत असतात, बिझनेसवाले येत असतात, बऱ्याच हे घटकातले, पण तुम्ही आला आणि राहुलभाई नाव सगळ्या महाराष्ट्रभर तुमचं झालं आणि जनतेचं प्रेम बघा. मुलाखत घेताना पण गर्दी एवढे, कॅमेरामॅनला उभं राहायला जागा नाही.
हे आपण जे शर्यती क्षेत्रामध्ये जसा सरांनी आपल्यावर प्रेम केला होता तसाच अखंड महाराष्ट्राने केला. त्याच्यानंतर नानासारखे ज्येष्ठ बैलगाडा मालक, चालक, अनुभवी व्यक्ती ही आम्हाला लाभलेली आहे आणि यांच्यासारखे सगळे मित्रपरिवार. आज सर असते तर काहीतरी वेगळा बघायला भेटला असता. आता येत्या 19 तारखेला पुण्यस्मरण आहे पहिला सरांचा. नानांना तेच बोला, आपल्याला 19 तारखेला सरांच्या इथं जायचं आहे. मग शंभू नाना असतील, आम्ही सगळे एकत्र जाऊ आणि सरांचा आशीर्वाद घेऊ आणि कायमस्वरूपी त्या व्यक्तीला आमच्या मनामध्ये, हृदयामध्ये कायम ज्या मैदानामध्ये येणार त्यांचं नाव घेतल्याशिवाय आमचं पुढचं काही असेल, आमचं नंदी पळवायचं बोला, या मित्र परिवाराला भेटायचं बोला, या बाईट द्यायचं बोला, पण त्या प्रत्येक बाईटमध्ये सरांची आठवण राहील, जिवंत राहील आठवण.
नाना, आता सरांनी तर भरपूर प्रेम कमावले, तुम्ही असाल, राहुल भाई असतील, सरांचा सच्चा मित्र आणि एक जवळचा माणूस म्हणलं तर सगळ्यात तुम्ही. राहुल भाई ज्या ज्यावेळेस बाईट होती त्यावेळेस असं एक भीषण जात नाही की सरांचं नाव येत नाही.
पहिल्यापासून त्यांची दोस्ती दोघांची तशी जमली होती. पहिल्यापासून दोघा संबंध म्हणजे घरातल्या गतच. काय असेल ते एकामेकाला रात्री जरी पहिल्या 61 फाट्याला रात्रीचा फोन यांनी केला, दादाने सांगितलं सकाळ बैल पोचवला 8 वाजेपर्यंत मैदानात. तिथे एक नंबर केला 61 फाट्याला गाडी.
61 पाट्याला आता सर्जा आणि मथुरच पळणार आहे. त्याच्यावर आजच सांगतो, ड्रायव्हर पण विठ्ठल नानाच बसणार आहे.
म्हणजे पुन्हा एकदा त्रिकूट पाहायला भेटेल.
त्रिकूट पाहायला भेटेल, कारण की जी गाडी आम्हाला सरांच्या नावाने पळवायची होती, गेल्या टायमाला जी आठवण राहिली ती आयुष्यभर ती आठवण न विसरण्यासारखी आहे. रात्री बैल भरला, रात्रीच आणला, सकाळी भरला, रात्री आणला इकडं. दुसऱ्या दिवशी एक नंबर केला, एक नंबर करून बुलेट भेटली, प्रमाणपत्रक भेटला. सरांचा तो आनंद, नानाचा आनंद, एका आम्ही एक गाडीवर सगळे एकत्र. त्याच्यानंतर आज सरांसारखे असतील, आमचा शंभू असेल, शंभूंचे वडील असतील, आज या चांगल्या घरी नंदी गेला आहे आणि त्यांच्यासुद्धा आज प्रेमाने आशीर्वादाने मथुर आणि सर्जा स्वर्गीय निंबाळकर सर यांच्या नावाने, रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने हे दोन्ही नंदी पळणार, त्यांच्याच नावाने नोंदणी करणार आणि नाना आपले ड्रायव्हर बसणार. कारण की त्या मैदानाची आठवण वेगळी होती. भले तिथे हार जीत जे होईल ते होईल, पण प्रेक्षकांच्या प्रेमासाठी, सरांच्या या आशीर्वादा खातीर ही जोडी पुन्हा एकदा त्याच जोमाने त्याच ताकदीने पळणार आहे. तोपर्यंत मी सरांना सांगेल, सर नानांना सांगेल का आपला सर्जाला वापस रुटीनला आणा. तुम्ही स्वतः लक्ष द्या, कारण की तुमचा खूप प्रेम आहे सर्जावर, खूप खूप प्रेम आहे, खूप चाहते आहेत सर्जाचे ना तुमचे. कारण की एक असा 2-4 मैदानं मी लगातार बघितले, कोणाची नजर लागली देवाला माहिती, पण सर्जा आणि नाना खूप वेगळी ना. त्याच्या पाठीमागे लास्टला नाव असायचा, गुलाल भेटल्यानंतर स्वर्गीय निंबाळकर सर, खूप आनंद वाटायचा. मी यूट्यूबच्या माध्यमातून बघत असायचो आणि प्रेक्षक जेवढे चाहते आहेत ते नानांना आतिषबाजी करायचे बक्षिसाची, मग ते खूप आनंद वाटायचा. त्यातून आमचे मुंबईवाले पण किती चाहते होते. मग त्या गोष्टी म्हणजे आज आठवतात. भले गट पास केला तरी आपण समाधानी आहे. काय ना ना गुलाल भेटला तर खूपच खुश. मग तो दिवस खूप वेगळा असेल आमच्यासाठी. 61 फाटाही खूप त्या मैदानाची आठवण खूप राहून गेलेली आहे.
भाई, तुमचं एक वैशिष्ट्य आहे, ज्या ज्यावेळेस तुम्ही मनात आणता की एखाद्या विरोधातली जरी जोडी असली, एकत्र आणायची प्रेमानं मैत्री खातीर तुम्ही एकत्र आणता. आता भुंगा आणि मथुर ही गाडी सगळ्यांची इच्छा आहे, ही गाडी एकत्र आली पाहिजे आणि नाना ड्रायव्हर दिसली पाहिजे.
100% नाना घरचा आहे माझ्या, नाना घरचा आहे. बघा काय होतंय माहिती आहे का, आमच्या मुंबईमध्ये आहेत ना, काय होतंय, प्रत्येक गाडा मालक इगोमध्ये जातो. आता मी नाना त्या दिवशी एक नंबर केला, कोण मेहरबान आणि भुंगा. आता मेहरबान कोणचा आहे, तो पण माझा बैल आहे माझा. नाना मी ठरवला ना का हा पैरा नाही जुळून आणायचा, तो नाही आणू शकत मी, पण माझ्या मनामध्ये काहीतरी कालपडा असता तर मी तो पैरा जुळून आणला असता. मी उलटा यांना प्रत्येक मैदानाला शुभेच्छा देतोय, प्रत्येक. त्या दिवशी सुरेंद्र भाऊ असतील, सुरेंद्र भाऊ आमचा नात्यात पण लागतोय, मिलिंद शेठचा मोठा भाऊ.
तर मी त्यांना फोन केला का आज एक नंबर केला, आनंद वाटला, शुभेच्छा तुम्हाला. तर मग बाजूला मिलिंद शेट पण होते आपले, आकाश शेट पण होते, आकाश राऊत आपले. मग आम्ही तिघे आम्ही खूप याच्या आधी पण एन्जॉयमेंट करायचो, अशी मजा आमची चालत असायची. पण ठीक आहे, कोणाची नजर लागली काय लागली देवा माहिती, पण मी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि आनंद आहे आपल्याला. कोणताही नंदी असू द्या, तो खूप वरती गेला पाहिजे. जसा प्रेम दिलाय नाना या बैलगाडा क्षेत्रामध्ये, मोठा लक्षाला प्रेम दिलाय, मोठा सोन्याला प्रेम दिलाय, त्याच्यानंतर बकासूरला प्रेम दिलाय, मथुरला दिलाय, अजून नंदी आहेत.
अजून भरपूर असे झाले पाहिजे.
बरोबर आहे. आता हे सगळे आहेत ना, भुंगा झाला, मेहरबान झाला, कशिलीचा एक वासरू आहे आमचा, सैराट झाला, असे भरपूर नंदी आहेत. या नंदीमध्ये आज चर्चेत यायला लागल्यात. हा, म्हणजे यांच्या मागे म्हणजे पब्लिकला एन्जॉय आणणारे हे सगळे नंदी आहेत. आणि मग यांच्यामुळे जेवढे फॅन फॅमिली कुटुंब असतात त्यांना आवड असते का बाबा प्रत्येक नंदी जितला पाहिजे, त्याच्या पळाच्या जोरावर जिततो तो, थोडी मालक पळतो, थोडी नंदी पळणार आहेत, नंदीच्या पळावर जिततात काय नाना?
बरोबर.
नाही तर आपली अवकात काय 0% आहे. नंदी नाही पळालं तर काय होणार? तो नंदी पळतो, तो फॅन फॅमिलीसाठी पळतो, सगळ्यांच्या प्रेमासाठी पळतो. आज मी मथुरकडनं अपेक्षा पण नव्हती ठेवली जेव्हा लंपी झाली तेव्हा नाना, अक्षरशः अशा गाठी रक्ताच्या पडत होत्या पायातून वगैरे अशा. मग आज तो पळतोय तर सगळ्यांच्या आशीर्वादानेच पळतो ना, काय नाना? मग त्याच्यामुळे म्हणून आपण सगळ्यांशी प्रामाणिक राहायचा. माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या मथुरशी प्रामाणिक राहिलोय, पूर्ण फॅन फॅमिली कुटुंबाशी प्रामाणिक राहिलोय, सगळे गाडा मालकांशी प्रामाणिक राहिलोय. ज्याला शब्द दिला त्याला दिला. सँडी भाऊ मला त्या दिवशी बोलले, राजा कंदूरचा राजा का भाई बघा अजून पण वेळ गेली नाही, 8-10 दिवस राहिल्यात. मी बोललो भाऊ माफ करा, या क्षेत्रामध्ये माझा शब्द पडला तर मी हा क्षेत्र कायमचा बाद करेल ना सोडून देईल. त्यासाठी वाटलं तर त्यांना तुमच्या खातीर दुसऱ्या दिवशी आपण पळू, आदात आणि बैल आहे का नाही, तर ते तुम्ही ठरवा बरं. ना राहिला विषय नानांचा, असं काय ना, नाना आमचं एक कुटुंब आहे, खाली प्रत्येकाने समजून घेतला पाहिजे. असं नाही आता मिलिंद शेटचा नंदी नानाकडे जातो, नाना कधीतरी बोललो का तुम्हाला नाना का तो नंदी आणू नका, ठेवू नका, का तुम्ही बसू नका? मी सगळं करू शकतो नाना, माझा शब्द पण नाही टाळणार. पण माझ्या मनामध्ये बिलकुल पाप नाही आहे, मला स्वाभिमान आहे, भुंगावर स्वाभिमान आहे. या अखंड महाराष्ट्राचा जेवढे नंदी पळतात सगळ्यांचे पळणार आहे. अरे 500 रोज एक एक दिवसाला चेंज होणार आहेत प्रत्येकाच्या पळाच्या जोरावर, आहे का नाही? आज कंदूरचा राजा नाना मला पण माहीत नव्हतं, तेव्हा त्याचा ते पळ बघितला मी नाना, काहीतरी खूप वेगळाच पळ आहे आताच्या डेटला. आणि चांगलं पळणार आहे नंदी ते. मथुरमध्ये त्या दिवशी एक अजून एक नंदी कर्जतला एकच फेरा आणि पाऊस पडला, रायबा सुद्धा चांगला पळाला. आता तो चर्चेमध्ये येणार बघा. म्हणजे ते गरीब गोड गरीब गाडा मालक आहेत, त्यांचा नंदीसुद्धा वरती जाईल, म्हणजे आनंद आहे ना. नानांनी खाली हात जोडून विनंती आहे, सर्जावर तो प्रेम ठेवावा, सर्जावर थोडीशी अजून सर्जावर नानांनी थोडासा लक्ष देऊन त्याला त्याच जोमात त्याच जोरात आणावा. नानांनी सांगावं मथुर या मैदानात पाहिजे, त्या मैदानाला मथुर येईल. असं काहीच नाही, कोणत्याही प्रकारचा मनामध्ये भेदभाव नाही, काय नाही काय नाही. भुंगावर त्या दिवशी नाना बसला होता, सेमीला गाडी होती, मी नानाला भेटायला गेलो. नाना होते पाठीमागे, अक्षरशः आम्ही दोघे एकामेकालाच खेटून होतो, खाली टेम्पो आड होती. त्यांना माहित नव्हतं मी इथे आहे ना, मला माहित नव्हतं ते तिथे आहे. पण ठीक आहे, आपला प्रेम आहे, कुटुंब आहे, बैलगाडा क्षेत्र कुटुंब आहे. ठीक आहे, आता सरांचं बी जे झालं ते असं कोणत्याच सोबत नाही व्हायला पाहिजे. आपल्या या बैलगाडा क्षेत्राला कलंक नाही लागला पाहिजे, कारण की मला पण सगळ्यांनी प्रेम दिला. मी पण खूप भांडखोर होतो आणि मी पण लफडी करत होतो, पण आता मला कधीच वाटत नाही का मी कोणाशी भांडण करावं, कारण की सगळ्यांनी मला प्रेम दिला आहे. आणि या क्रिमिनल क्षेत्रातून मला खूप लांब निघालो आहे मी. आता मला काय नको, नाही को मला राजकारण नको, मला या काय लोकांची सेवा करायची, जेवढी मला टाईम भेटेल त्या टायमामध्ये दोन पैसे मी कमवेल, त्यातून आठाने चाराने.